नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवकाली 16 क्विंटल, किमान दर 5801 रुपये, कमाल दर 6221 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवकाली 14 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5950 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 250 क्विंटल, किमान दर 5600 रुपये, कमाल दर 6140 रुपये, सर्वसाधारण दर 5870 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 3807 क्विंटल, किमान दर 6050 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6225 रुपये जात आहे. लाल तूर.